नमस्कार, मी खलील गिरकर, लोकमानसमध्ये आपले स्वागत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने राज्यातील 12 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. यामध्ये नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर, ठाण्याचे आयुक्त अभिजित बांगर, मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे यासह विविध IAS अधिकाऱ्यांचा समावेश आहे. राज्य सरकारने केलेल्या बदल्यांमध्ये जलजीवन मिशनचे अभियान संचालक अमित सैनी यांची बदली मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी करण्यात आली आहे. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या महानगर आयुक्त पदावर संजय मीना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राजेश नार्वेकर यांची नियुक्ती सहकार आयुक्तपदी करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची बदली धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आली आहे. ठाण्याचे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांची नियुक्ती मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पदावर करण्यात आली आहे. जळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांची बदली बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आली आहे. स्मार्ट सिटी पुण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची नियुक्ती कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आली आहे. मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे यांची नियुक्ती मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या व्यवस्थापकीय संचालक पदावर करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांची नियुक्ती पुणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आले आहे. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांची नियुक्ती जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आले आहे. नागपूर स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पृथ्वीराज BP यांची नियुक्ती पुणे महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी करण्यात आली आहे. तर पुण्याचे अतिरिक्त महापालिका आयुक्त डॉक्टर कुमार खैमनार यांची नियुक्ती साखर आयुक्त पुणे या पदावर करण्यात आले आहे. धन्यवाद.